विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात सध्या अनेक शेतकरी आपल्या शेतीत अभिनव उपक्रम राबवत पारंपरिक आणि आधुनिक शेतीची सांगड घालताना पाहायला मिळतात. असाच अभिनव उपक्रम राबवला आहे अकोला जिल्ह्यातले शेतकरी नंदकिशोर चिपडे यांनी. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या मदतीनं त्यांनी खारपाण पट्टीत शिमला मिरचीचं पीक घेतलं आहे. या शेतीतून त्यांना भरघोस उत्पन्न मिळत आहे. जाणून घेऊयात त्यांच्या या अभिनव संकल्पनेबाबत.
क्षारयुक्त जमीन असलेल्या मराठवाड्याच्या बहुतांश भागात कापूस, हरभरा, सोयाबीन अशी पारंपरिक पिकं मोठ्या प्रमाणात घेतली जातात. मात्र आता शेतकरी शेती क्षेत्रात नवनवीन प्रयोग करत आहेत. अकोला जिल्ह्यातील शामाबाद येथील शेतकरी नंदकिशोर चिपळे यांनी आपल्या शेतात शिमला मिरचीची लागवड केली आहे.
आमच्या भागातली शेती ही खारपान पट्ट्यात येते. या भागामध्ये अ, सगळे पिकं ही अ, वरच्या पावसावर अवलंबून असतात. त्याच्यामुळे लोक ही पारंपरिक पिकं घेतात आणि अ, बरेच वेळा पावसाचा फटका बसल्यामुळे अनेकदा शेतकऱ्यांना नुकसान सोसावं लागते. पण अ, मिश्र पिकं, भाजीपाला पिकं हे छोटे छोटे कालावधी देणारे पिकं जर घेतले आणि पाण्याची साठवणूक जर केली तर चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आपण या ठिकाणी घेऊ शकतो.
ह्या आधुनिक शेती प्रयोगासाठी नंदकिशोर चिपडे यांना महाराष्ट्र शासनाच्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातून अनुदानावर flat type shade net house मिळालं. खरं तर क्षारपट्ट्यात बागायती शेती करणं हे तसं थोडं अवघडच. त्यात निसर्गाच्या लहरीपणामुळे हवं तसं उत्पन्न मिळत नाही. मात्र चिपडे यांनी यूट्यूबवरून शिमला मिरची संदर्भात धडे घेतले. अनेक भागात यशस्वी प्लॉट पाहिले आणि शिमला मिरची लागवडीचा निर्णय घेतला.
मिरचीची काढणी जेव्हा असेल तेव्हा किंवा मजुरांची कमतरता असेल तेव्हा पिशव्या भरायच्या वेळेस, जेव्हा मार्केटमध्ये माल न्यायचा असतो तेव्हा पिशव्या भरायच्या वेळेस त्यांना मदत करते किंवा खतं वगैरे द्यायचे असेल तेव्हा त्यांना मदत करते. आणि खतं वगैरे आम्ही घरी बनवतो. वेस्ट डिकम्पोजर नावाचं एक खत आहे, ते आम्ही घरीच बनवतो. ते लिक्विड खत आहे.
शिमला मिरचीसाठी लागणारी द्रवरूप खतं चिपडे परिवार घरीच तयार करतो. चिपडे यांनी अकोल्यातून बियाणं विकत घेत नर्सरीमध्ये त्याचं रोप तयार केलं. त्यांना निव्वळ अर्धा एकरातील शेतीतून पंधरा क्विंटल शिमला मिरचीचं उत्पन्न झालं. बाजारात त्यांच्या मिरचीला तीस ते चाळीस रुपये प्रति किलोप्रमाणे दर मिळाला असून दीड महिन्यात त्यांना दोन लाखांहून अधिक उत्पन्न झालंय.
आम्ही त्यामुळे भाजीपाला पीक घ्यायचा एक विचार केला आणि पोकरा योजनेच्या माध्यमातून जी आम्हाला शासनानं मदत केली, त्यामुळे आम्ही शेडनेटच्या माध्यमातून हे शिमला मिरचीचं पीक या ठिकाणी घेऊन एक चांगलं उत्पादन मिळवू शकतो आहे. शेतीपूरक व्यवसाय जसे कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, शेळीपालन हे जर अ, पूरक व्यवसाय आपण करू शकलो तर आपल्याला त्याच्या माध्यमातून एक चांगलं जोडीला उत्पन्न भेटू शकते.
पारंपरिक शेतीला मिश्र शेती तसंच शेतीपूरक व्यवसायाची जोड दिल्यास शेतीमध्ये चांगलं उत्पन्न घेता येऊ शकतं, अशी प्रेरणा नंदकिशोर चिपडे यांनी राबवलेल्या ह्या अभिनव उपक्रमामुळे अन्य शेतकऱ्यांना मिळेल हे निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.